Murtizapur शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील माजी नगरसेविका प्रतीक्षा मोहन वसुकार यांनी वंचित बहुजन आघाडीच्या नगराध्यक्ष व नगरसेवकांना पाठिंबा जाहीर केला आहे. प्रतीक्षा मोहन वसुकर आणि माजी नगरसेविका म्हणून प्रभाग क्रमांक 1 मध्ये अनुसूचित जाती प्रवर्गातून उभ्या होत्या. श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे आदेशानुसार व युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वात वंचित बहुजन आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार SheikhImran शेख खलील व नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार वॉर्ड क्रमांक 1चे शिल्पाताई रवी वानखडे तसेच दुसरे उमेदवार वैभव विजय यादव यांना जाहीर पाठिंबा प्रतीक्षा मोहन वसुकर यांनी केलेला आहे. सर्व वंचित बहुजन आघाडीच्या मतदारांना माझी विनंती आहे की मूर्तिजापूर शहरात नगराध्यक्ष पदाकरता व नगरसेवक करता उभे असलेल्या सर्व उमेदवारांना सिलेंडर निशाणीचा बटन दाबून प्रचंड मतांनी निवडून आणावं, असं आवाहन सुद्धा प्रतीक्षा मोहन वसुकर यांनी केलंय. यावेळी गटनेता ज्ञानेश्वर सुलताने, अकोला शहर अध्यक्ष मजहरभाई, गटनेता अकोला मनपा गजानन गवई, संजय नाईक, तालुका अध्यक्ष सुनील सरदार, भैयासाहेब तायडे, SheikhImran शेख खलील, वैभव यादव, करण वानखडे, विनोद नागे व इतर वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शेवटी मोहन वसुकार यांचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पुष्पमालानं सत्कार करण्यात आला. INDIA NEWS R7 मुख्य संपादक अनवर खान.
युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांच्या आदेशानुसार वंचित बहुजन आघाडीच्या प्रभाग क्रमांक 1 व नगरपालिका संपूर्ण मूर्तिजापूर शहरामध्ये आज माझी उमेदवारी मागे घेत असून तिथल्या सर्वच उमेदवारांना त्यांची निशाणी सिलेंडर यांना माझा जाहीर पाठिंबा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.